नमस्कार. भारत आणि इंग्लंडचा दोन हजार पंचवीसच्या मालिकेतला चौथा कसोटी सामना अनिर्णित राहिला. मँचेस्टरच्या मैदानावर खेळवल्या गेलेल्या या सामन्याच्या पाच दिवसातील पंधरा सत्र ही इंग्लंड आणि भारतानं सामायिक पद्धतीनं वाटून घेतली आहे अशी आकडेवारी आहे. पण अशी आकडेवारी असली तरी त्याच आकडेवारीत इंग्लंडच्या पहिल्या डावातील सहाशे एकोणसत्तर धावा आणि भारताची दोन बाद शून्य अशी झालेली स्थिती, हे दोन घटक संपूर्ण सामन्यावर इंग्लिश खेळाडूंचाच वरचष्मा होता असं दाखवतात. सामन्याच्या तिसऱ्या आणि भारताच्या दुसऱ्या डावात दोन बाद शून्य अशी भारताची दयनीय सुरुवात होती. पहिल्या डावात भरभक्कम आघाडी घेऊन भारताचा दुसरा डाव हा अगदी पाचव्या दिवशीच्या लंचला किंवा चहापानाला गुंडाळून मालिकेत तीन एक अशी विजयी आघाडी घेण्याला पूरक अशीच ती स्थिती असल्याचं इंग्लिश खेळाडूंना भासत होतं. पण चौथ्या दिवशी भारताचा कर्णधार शुभमन गिल, रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर या खेळाडूंच्या शतकांनी सामना अनिर्णित राखणारं धावांचं आणि चेंडू तटवायचं एक भक्कम कोंदण उभारलं आणि या कोंदणात के एल राहुलच्या नव्वद धावा आशेचा झळाळता केंद्रबिंदू ठरल्या. या चौघांनी तब्बल आठशे सहासष्ट चेंडू खेळले. एकत्रित असे आठशे सहासष्ट चेंडू खेळले आणि त्यामुळे इंग्लंडला पाचव्या दिवशी अगदी संपूर्ण दिवस विजयाचा घोट हा मृगजळासारखा ठरत गेला. या मृगजळाच्या मागे धावताना इंग्लंडचे प्रत्येक गोलंदाजाचं शरीर थकलं, प्रत्येक क्षेत्ररक्षकाचं मनोधैर्य खचलं आणि कप्तानाच्या समंजस खेळभावनेचं डोकं देखील सटकलं. क्षेत्ररक्षण, अपील आणि व्यूह रचनेसाठी ओरडून ओरडून त्याच्या घशाला कोरड पडत होती. शेवटची दोन सत्र ही रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांच्यातल्या कसोटीपटूच्या कणखरतेची उजळणी होती. बालपणापासून देशासाठी कसोटी क्रिकेट खेळायला उत्सुक खेळाडूला अनेक यशांसोबत स्वतःला शेवटच्या दिवशी सामना वाचवलेला कसोटीपटू अशी ओळख देखील हवीहवीशी असते आणि ती फारसं दुर्मिळ असतं. म्हणून तो कणखरतेने कणखरतेचं प्रशिक्षण घेत मोठा झालेला असतो, कसोटी क्रिकेटसाठी पात्र ठरलेला असतो आणि म्हणून ती दोन सत्र जडेजा आणि सुंदर यांच्यासाठी एक मोठ्या उजळणीची ठरली. जो रूटनं जोफ्रा आर्चरच्या गोलंदाजीवर जडेजाला शून्यावर दिलेलं जीवदान रूटला मुळापासून टोचत राहीलच असाही हा पाचवा दिवस. सामन्याची निर्धारित पंधरा षटकं बाकी होती आणि आयसीसी, एमसीसी नियमावली तसंच स्पिरिट ऑफ क्रिकेट अशा तिघांच्याही मापदंड कसोटीवर जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदरनं सामना अनिर्णित राहणार, आता थांबूया असं इंग्लिश कर्णधार बेन स्टोक्सचं म्हणणं धुडकावलं आणि तिथे स्टोक्ससह अख्ख्या इंग्लिश खेळाडूंची किंवा इंग्लिश संघाची इच्छा नसताना दोन भारतीय अष्टपैलू खेळाडूंची शतकं पाहायला लागणं ही अनिच्छा पूर्ण झाली.
सहाशे एकोणसत्तर धावांचा डोंगर हा इंग्लंडनं विजयाच्या खजिन्याच्या सुरक्षिततेसाठी भरभरून ओतलेलं सिमेंट होतं किंवा तो सिमेंट सारखा ठरत होता आणि त्याच सिमेंटवर भारतीय फलंदाजीने तंत्रशुद्ध घाम गाळला आणि ते सिमेंट कॉन्क्रीट झालं. इंग्लिश गोलंदाज, क्षेत्ररक्षक आणि कर्णधार स्टोक्सने अक्षरशः ऊर फुटेपर्यंत मेहनत करूनही इंग्लंडच्या विजयाचा खजिना त्यांच्या हाती लागलाच नाही आणि सामना अनिर्णित अवस्थेत संपून गेला. आता पाचव्या कसोटीसाठी अशा एक्झॉस्टेड मनस्थितीत इंग्लिश खेळाडू आणि तरतरीत भारत यांना ओव्हलवर पाहायला दोन्ही संघांचे क्रिकेट चाहते नक्कीच उत्सुक असतील.